स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तुमचा स्वामी शक्तीवर, स्वामी प्रार्थनेवर विश्वास आणि श्रद्धा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत मनापासून ऐकावा अशी स्वामींची आज्ञा आहे. आज आपण स्वामींना अशी प्रार्थना करणार आहोत, अशी प्रार्थना स्वामीपर्यंत पोचल्याशिवाय राहणार नाही, म्हणून हा संदेश मनापासून पूर्णपणे ऐका आणि स्वामींना अशा प्रकारे प्रार्थना करा. पूर्वी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करायला विसरू नका, भाग्यवंत ठराल. आता सर्वांच्या जीवनामध्ये नवीन वर्षाला, नवीन अध्यायाला सुरुवात होत आहे. त्यापूर्वी स्वामींना आपल्याला अशा प्रकारे प्रार्थना करायची आहे की ज्यांनी आपले येणारे दिवस सुख, समृद्धी, ऐश्वर आणि शांती आनंदाने भरून जाईल. जे काही मागील वर्षी वाईट घडले आहे ते तिकडे विसरून आता नवीन अध्यायाला सुरुवात करायची आहे. स्वामी आई, सर्व आजार आणि रोगांपासून बरे होण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आलो आहे. तू तुझ्या शब्दात म्हणाला की तू मला पूर्ण आरोग्य परत करशील आणि माझ्या जखमा भरून काढशील. मी प्रार्थना करतो की मला आजार आणि आजारांपासून मुक्त चांगले आरोग्य मिळेल अशी ही तुला प्रार्थना करतो आणि ती सत्यात उतरणार यावर तुमच्यावर विश्वास ठेवतो. माझ्या शरीरावर उपचार आणा. माझ्या मार्गात जीवन, उपचार आणि आरोग्य आहे. स्वामींनी माझ्या सर्व अशक्तपणा घेतल्या आणि माझे आजार सहन केले, म्हणून मी आजारपणाला माझ्या शरीरावर प्रभुत्व देण्यास नकार दिला. देवाचे जीवन माझ्या आत वाहते, माझ्या अस्तित्वातील प्रत्येक तंतूला बरे करते. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच होय स्वामी, तुमच्यावर मनापासून विश्वास आहे असे टाईप करा. तुमची प्रार्थना स्वीकारली जाईल. प्रभू, मला डोक्यापासून पायापर्यंत चांगले ठेव आणि माझ्या शरीरातील कोणत्याही अवयवांना पेशी काढून नको टाकू आणि पुनर्संचयित कर. स्वामी, मला सर्व संक्रमण आणि दाहकापासून बरे कर. मला खात्री आहे की देवाची उपचार शक्ती माझ्या जीवनात कार्यरत आहे. स्वामी आई, कृपया मला चमत्कारिक उपाय उपचार द्या. मी प्रत्येक तीव्र वेदनापासून अलौकिक उपचारासाठी प्रार्थना करतो. मी नम्रपणे तुमच्याकडे आलो आणि मला दुखावलेले ठिकाणी तुमच्यापर्यंत पोचवतो. तुझे उपचार माझ्या शरीरावर विजय मिळवू दे आणि माझ्या वेदनांना आराम दे. तुम्ही म्हटले होते, मी दुर्बलांना सामर्थ्य देतो आणि ज्यांच्याकडे सामर्थ्य नाही त्यांना मी सामर्थ्य वाढवतो. जे प्रभूची वाट पाहत आहे, मी त्यांचे सामर्थ्य नूतनीकरण करेल. ते गरुडासारखे पंख घेऊन वर चढतील आणि धावतील आणि थकणार नाहीत. ते चालतील आणि बेहोश होणार नाहीत. त्या प्रभू, कृपया मला माझ्या शरीरातील प्रत्येक आजार आणि रोगांवर मात करण्याची शक्ती द्या. तुझ्या उपचार शक्तीला माझ्या शरीराची आणि मनाची जबाबदारी घेऊ द्या. मी स्वामींच्या नावाने बरे झालो आहे. तुझे बरे करणारे हात माझ्यावर राहू दे. तुमचे जीवन देणारी शक्ती माझ्या शरीराच्या प्रत्येक पेशीमध्ये आणि माझ्या आत्म्याच्या खोलीत प्रवाहित हो. शुद्धीकरण आणि तुझ्या राजाच्या सेवेसाठी मला पूर्णता आणि सामर्थ्य मिळवू दे. मला तुझी दया दाखव आणि माझी भीती दूर कर. मी माझ्या बरे होण्याची वाट पाहत असताना मला शांत मन आणि अनपेक्षित हृदय दे. हे परमेश्वरा, मला स्पर्श करा आणि मला तुझ्या प्रकाशाने आणि आशेने भरा. मी तुमच्यावर उपचार शक्तीचा निश्चितेवर विश्रांती घेतो. माझ्या शरीरात आजार आणणाऱ्या प्रत्येक वाईट शक्तीपासून मी तुझ्या संरक्षणासाठी प्रार्थना करतो. माझ्या जीवनाचा नाश करण्याच्या दुष्ट षडयंत्रापासून मला वाचव. प्रभू, मी माझे संपूर्ण अस्तित्व तुझ्या अमूल्य कवचाने झाकले आहे. मला चांगल्या आरोग्याने जगू द्या आणि तुमच्या समृद्धीचा आनंद घेऊ द्या. त्या प्रभू, माझ्या जीवनावर दुष्टांचे नियंत्रण राहू देऊ नकोस. मी माझ्या शरीरातील प्रत्येक वाईट रोपणाच्या विरोधात येतो. मी घोषित करतो की मी स्वामींच्या नावाने प्रत्येक आजार आणि रोगांपासून मुक्त आहे. परमेश्वरा, माझे आजार आणि रोग बरे केलेबद्दल धन्यवाद. संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.